चला आता पंत्या वगैरे तयार करून घेतलेले आहेत. तर चला आधी दरवाजावर ठेवूया पंत्या.
Really.
तर आता वडे इथे करायला घेतलेले आहेत. पाऊस आज अजिबात नाही आहे त्यामुळे. गुड मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA या चॅनलवर.
येणार.
तर आज आहे तुळशीचं लग्न आणि तुळशीच्या लग्नाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Tulsi Vivah जो आहे तो आम्ही काही इथे करत नाही, कारण हे सगळं आमच्या गावी नेटिव्हला होतं, मालवणला. म्हणून आम्ही हे जसे Tulsi Vivah आहे, गुढीपाडवा आहे, गणपती हे सण आम्ही इथे करत नाही. पण हा, आम्ही छान घरात वातावरण क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे सकाळी उठा, घर स्वच्छ करा, देवपूजा करा, जेवण छान छान बनवा, तुळशीची पूजा करा. तर हे सगळं करतो. आणि माझ्याकडे इथे तुळशी नव्हती, मी आत्ताच जाऊन घेऊन आली. पण इथे असं आहे की विंटरमध्ये तुळस टिकत नाही. ॲलेमध्ये वर्षाच्या 12 महिने मस्त फुलं असायची, सगळं असायचं, पण इथे टिकत नाही तुळस. पण आता बघूया, मी आज घेऊन आली आहे, किती दिवस टिकते माहिती नाही. इथे दुकानांमध्ये पण नाही मिळत. एक मला फेसबुक मार्केटवर मिळाली तुळस, तर ते मी घेऊन आली आहे छोटीशी तुळस, ठेवल्यात आता बाहेर. तर आज छान पूजा करेन. आणि आता आधी सकाळी सगळं आवरून झालेलं आहे. आणि आज मेन म्हणजे असं आहे की इथे आज एक तास आम्हाला एक्स्ट्रा झोपायला मिळालेला आहे. ते दरवर्षी मी तुम्हाला US ला पण सांगायचे, एक तास पुढे जातं, त्याच्यानंतर एक तास मागे येतं 6-6 महिन्यांनी. तर हा डे लाईट सेव्हिंग सुरू झालेला आहे. आज लवकर अंधार पडेल. तर चला आता मी देवाची पूजा करून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. आज आलेले आहेत घरात, त्यांची आता मी पूजा करून घेते. तर मी आता बसली आहे ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्ट करून घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. कारण मी पहिले सकाळी उठली, त्याच्यानंतर पूर्ण घरातली सफाई केली, डीप क्लिनिंग केलं पूर्ण, त्यानंतर देवपूजा आणि आता ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट करून झालं का मग जेवणाला सुरुवात करते. खूप दिवसांनी बाहेरचं क्लायमेट चांगलं आहे. सण आलेला जरा सकाळी, आता पुन्हा गेला, त्यामुळे मुलं वगैरे खाली खेळायला बाहेर पडली आहेत. तर आता आली किचनमध्ये. किचनमध्ये चणे बॉईल करायला ठेवलेले आहेत.
16 16 minus that also you can do. How is 16 minus 5?
A Lego इथे का ठेवलाय अनिका?
इथे चणे बॉईल करायला ठेवलेले आहेत. चणे छान बॉईल झालेले आहेत.
You cannot do that on the fingers, right? That's what I'm trying to
मला चणे खूप आवडतात, काळे चणे. चण्याची उसळ करते. तर चला आता जेवणाला सुरुवात करते. उसळमध्ये खोबरं बाहेर काढून ठेवलेलं होतं, तर पहिल्यांदा वाटप काढून घेते, कारण वाटण काहीच नाहीये. मालवणी पद्धतीची करायची आहे त्याच्यामुळे. हा इथे फराळ लास्टची करंजी राहिलेली आहे. वाटण काढते, तर कांदा लसूण आणि घालून मालवणी पद्धतीने वाटण काढून घेते. आणि तिथे बाजूला आमच्या इथे मालवणमध्ये तुळशीच्या लग्नाला वडे बनवतात, मालवणी वडे. पण माझ्या आईने जे पीठ पाठवलेलं होतं ते खूपच एकच पिशवी पाठवलेलं, कारण मी म्हटलेलं जास्त नको असं. आणि मला माझ्या फ्रेंडला पण बोलवायचं आहे एकदा चिकन वडे खाण्यासाठी. तर मग त्याच्यातलं मी थोडंसं एवढंसंच पीठ घातलं आणि हे केलं. म्हटलं आता थोडेसेच वडे बनवू आपण. तेव्हा पण काय ते छोटंसं पॅकेट पाठवलं, ती बोलत होती मी जास्त पाठवते, पण मीच नको म्हटलेलं. आता मला आठवत नाही, मी मागच्या वेळी ना आईने खूप पीठ पाठवलेलं होतं, तर त्याच्यामुळे ते हे झालं की मला खूप दिवस लागले ते संपवायला. मी म्हटलं आता कमी पाठवा. I think आईला मी सांगितलेलं घरात करून पाठव, मग सासूबाईंनी पाठवलं की मला आता माहिती नाही ते नक्की कोणी पाठवलं पॅकेट, पण ते खूपच छोटं पॅकेट आहे. आणि मी तिला पण मला चिकन वडे मालवणी पद्धतीचे घालायचे आहेत करून, तर त्यामुळे मी त्यांना सांगितलंय की तुम्हाला मी जेवायला बोलवेन. आणि मेन म्हणजे आता चिकन खायला भेटत नाहीये, कारण इथे BC म्हणजे ब्रिटिश कोलंबियामध्ये बर्ड फ्लू आलाय, तर त्याच्यामुळे मी सध्या चिकन आणलं नाहीये. तर मग त्याच्यासाठी मी थोडंसं पीठ ठेवलं आणि आता एवढीशीच वाटी घातली आहेत. आता बघू कसं होतंय. पद्धतीची माझी चण्याची उसळ बनलेली आहे. ही बघा, जरा पातळच ठेवते कारण वडे करायचे आहेत म्हणून. तर आता चण्याची उसळ इथे बनली आहे.
आमचं झालं जेवण, भूक लागली अजून. हे का भूक लागली झालं
हो,
काय करतो मग?
आज तर फिरायचं
तुम्ही दिवस पूर्ण फुकट घालवला खाली.
कशाला
मस्त फिरायचा दिवस होता.
हो, मग तुळशीचं लग्न आहे, संध्याकाळी बत्ती लागली पाहिजे घरात.
लग्न करणार कोण?
लग्न कर.
तुला माणूस पाहिजे. तिकडे गावात व्हिडिओ टाकतायत सगळे चुरमुरे केसाचे, बरोबर.
हो.
काय करतो झालं?
तर आता माझं जेवणामध्ये झालेलं आहे. इथे चण्याची उसळ बनलेली आहे, तिथे वरण बनलेलं आहे,
वरण मी करणार होतो ना,
इकडे राईस लावलेला आहे. अनिकेतने सालाबाद प्रमाणे कोणतीच हेल्प केली नाहीये मला. सालाबाद प्रमाणे नाही, हल्ली करत नाही, पहिले करायचे, आता नाही करत.
जमत नाही असं.
तर आता घेते मी वडे थापायला. बघूया श्री गणेशा काय होतंय ते.
बायको करी वडे.
ती दोघं काय करतायत बघा, दरवाजा बंद करू.
टेस्ट पाहिजे, रिअल रिअल
तर आता वडे इथे करायला घेतलेले आहेत. मस्त पहिला वडा तर फुललेला आहे.
लाल लाल झालं. अरे वा,
आणि थांब, आणि असंच बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया.
रिअल फॅन होती पण खूप आवाज.
कर्पूर गौरम.
खूप हॅपी झाली आहे पुऱ्या खाऊन.
कारण तिला पुऱ्या आवडतात तिला.
अन्या, काय करते? Why are you running? You like puri?
ते जेवण वाढून घेते, ह्यांचं सुरू झालंय. कारण देवाला असं ओ पण भुवी एक ताट, भुवीला आमच्या देवाचं ताट घ्यायला नेहमी आवडतं ना ग बाबू. चला तुला पण सर्कल राईस, तिला पण सर्कल राईस. आणि ही तुझी डाळ आहे, ओके. आणि ही डाळ एक्स्ट्रा झाली आता इथे, तर ती नेऊन ठेवूया आपण,
Extra नाही आहे.
कारण भुवीला वर घेतली आहे ना.
हो, घेईल अजून. पुरी घे, पुरी. पुरी कुठे आहे?
वडा आजीने वड्याचं पीठ पाठवलंय त्याच्याने,
वडे आहेत ते, पण अनिकाला सांगितलं पुरी.
कारण अनिकाला वडे सांगितलं तर खाणार नाही तिला म्हणून.
तर त्याला चालू कर.
तर आता आम्ही इथे सणालाच आम्ही एकत्र बसतो जेवायला. तर आता आम्ही सगळे जेवायला एकत्र बसलेलो आहोत. आणि आता मी टेस्ट करते, म्हणजे मी खाल्ला आधी जरासं. खूपच मस्त झालेले आहेत वडे अनिकेत.
मी पण खाल्ले, मी दोन खाल्ले नुसते.
एका वर्षाने वडे खातोय, मस्त आहे पीठ.
अनिकाने पण खाल्ले. तुम्ही चालू कर बाळा.
सो आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5 आणि म्हटलं आता जरा पंत्या वगैरे लावायच्या आहेत, तर जरा साडी घालूया. तुळशीची पण पूजा करायची आहे. मी सकाळी तुम्हाला बोलली आम्ही काही इथे मोठं असं हे करत नाही, कारण आमच्या गावी सगळं ते होतं घरी. तर म्हटलं जरा साडी घालूया आणि आज दिवाळीचा लास्ट दिवस आहे म्हणून. तर आता अशी साडी घातलेली आहे. ही साडी आहे माहिती नाही तुम्ही बघितलात की नाही, मी खूप वेळा घातलेली आहे ही साडी, हलकी फुलकी आहे. दाखवते मी थोड्या वेळाने तुम्हाला पूर्ण. ए काय झालं? आणि आता वाजले 5:10, पण तुम्हाला बाहेर अंधार दाखवते. फक्त डे लाईट सेव्हिंगमुळे हे असं झालेलं आहे. पूर्ण बाहेर अंधार झालेला आहे, पूर्ण अंधार झालेला आहे बाहेर.
चला आता पंत्या वगैरे तयार करून घेते आणि त्याच्यानंतर आपण मस्त तुळशीची पूजा करूया. रांगोळी वगैरे सगळं काढायचं आहे मला तुळशीच्या इथे. So let's go. मुलं इथे खेळतायत. तर आता वाजलेले आहे 6 आणि आता मी लावून घेते पूर्ण पंती वगैरे. आणि माझी साडी बघू शकता, ही साडी तुम्ही खूप वेळा बघितली असेल, मी खूपदा घातलेली आहे. ही सिंपल आहे आणि अशी कशी पटकन नेसून होते 5 मिनिटाच्या आत. सिंपल लेहरिया पॅटर्न मध्ये आहे आणि जवळजवळ मी आता ही 4-5 वेळा घातली आणि मला आता खूप कंटाळा येत होता मोठ्या साड्या काढा आणि घाला, तर मी पटकन अशी 5 मिनिटात ही साडी वेअर केलेली आहे. तर चला आता पंत्या लावून घेते.
त्यांनी इथे मस्तपैकी रांगोळी काढून घेतली आहे छोटीशी आणि एक स्वस्तिक पण काढलंय.
तर आता मी इथे पंत्या पेटवून घेतलेल्या आहेत. तर चला आधी दरवाजावर ठेवूया पंत्या आणि आणा ते पंत्या. तर तुळस कशी बाहेर असते ना अंगणात, म्हणून मग मी पॅटिओमध्येच पूजा करून घेते. आणि ही ईस्ट वेस्ट आहे.
लावा, लाव तिथे तुळशीला लाव, पॉटला लावलंस तरी काय नाही, it's okay. तुळसला लावू शकतेस तर लाव. Yes, not that finger, third finger, third, that is correct. लाव.
हा चल बस झालं, नमस्कार कर, नमस्कार कर. हा बस झालं, नमस्कार कर, नमस्कार कर. तुळशी माते की जय. हा. तर अशा पद्धतीने आज आम्ही छान असं रविवार होता त्याच्यामुळे तुळशीची पूजा आम्हाला व्यवस्थित करता आली. Tulsi Vivah तर आमच्या घरी होतो, पण आम्ही इथे तुळशीची छान पूजा केली, मनोभावे प्रसन्न वाटलं. आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ पण मी इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत कोकण फॅमिली इन USA या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.